Shivjayanti पार्श्वभूमीवर अनेक नवीन मंडळे यंदाच्याही वर्षी मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात छत्रपती शिवाजी महाराज यांची प्राणप्रतिष्ठापना करणार असून त्या अनुषंगानं मंडळांनी पोलीस प्रशासनाकडे रीतसर परवानगी मागितली होती. पण पोलीस प्रशासनाने नवीन मंडळांना परवानगी नाकारली होती. यानंतर मराठा आंदोलक राम जाधव यांनी आक्रमक भूमिका घेत मंडळांना परवानगी नाकारल्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानाबाहेर आत्मदहन करणार असल्याचा संतप्त इशारा पोलीस प्रशासनास दिला होता. राम जाधव यांच्या या भूमिकेनंतर व श्री व श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाने याबाबत पुढाकार घेऊन पोलीस आयुक्तांची व उपायुक्तांची भेट घेऊन नवीन मंडळांना प्रतिष्ठापनेसाठी परवानगी देण्यात यावी अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे केली होती. राम जाधव यांनीही आमदार विजयकुमार देशमुख, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांची भेट घेऊन पोलीस प्रशासनास परवानगी मिळण्यासाठी पुढाकार घ्यावा असे निवेदन दिले. त्यानंतर काळे यांनी स्वतः पोलीस आयुक्तांची भेट घेतली. यानंतर पोलीस प्रशासनाने नवीन मंडळांना परवानगी देण्याचे मान्य केले. पोलीस प्रशासनाने घेतलेल्या या निर्णयाचे तमाम शिवभक्तांनी स्वागत करत आभार मानले. राम जाधव यांनी शिवभक्तांसह पोलीस उपायुक्त डॉक्टर विजय कबाडे यांची भेट शिवराज्याभिषेकची फोटो फ्रेम सप्रेम भेट दिली. यावेळी पोलीस उपायुक्त डॉक्टर विजय कबाडे यांना कायद्याच्या चौकटीत राहून दिलेल्या नियमांचे काटेकोरपणे पालन करू पोलिसांनी पोलिसांनी एक बेस आणि एक टॉपला व कंटेनर तसेच अत्यावश्यक साहित्यासाठी ट्रॅक्टर आणि इतर साधने वापरण्यास परवानगी दिली आहे. अतिसंवेदनशील ठिकाणी म्हणजे हॉस्पिटलच्या परिसरात डॉल्बी बंद राहील. मध्यवर्ती महामंडळाने डॉल्बीसाठी नियोजित केलेल्या मार्गाचाच वापर करू. छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा इतर राजकीय फोटोचा मोठे नसल्याने तो त्याचा वापर होणार नाही. प्रत्येक मंडळ नियमाशी बांधील राहूनच मिरवणूक काढणार असल्याचे राम जाधव म्हणाले. यावेळी सुहास कदम, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे कार्याध्यक्ष पंकज काटकर, रोहित खताळ, पवन आलुरे यांची उपस्थिती होती.